प्रयोग पूर्वी व्हायचं इथे, म्हणजे मी केलेत, ऑल the बेस्टपासून इथे येतोय, मला माहीत आहे, खूप नाटकांचे प्रयोग केलेत. पण आता ज्या पद्धतीने ही इमारत सजली आहे, म्हणजे मला माहीत नाही मी रोह्यात आहे का कुठे बाहेर आहे. <laughs>
अभिनेते भरत जाधव यांनी केली अजितदादाकडे मागणी. एक नाट्यगृह होतं जुनं, ते नाट्यगृहाच्या उद्घाटनाला तिथं गेले होते. ते जुनं नाट्यगृह नवीन बांधलं, ते त्यावेळेस तिथं स्पीच देताना भरत जाधव अजितदादाकडे काय म्हटले काय नाही, आता हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचं मत नक्की सांगा.
नमस्कार. रंगमंचावर सगळेच मान्यवर, अजितदादा आहेत, तटकरे साहेब आहेत, आमचे मित्र सयाजीराव आहेत आणि सगळेच मानकरी आणि आपण सगळे रसिक प्रेक्षक हो. एखादी चांगली वास्तू बनते ना तेव्हा शब्द उरत नाहीत. आणि आज मला ती मगाशी आल्याला मी लगेच समोर बघितलं काय बांधलं, म्हणजे मी ह्या आधी या नाट्यगृहात शो केले त्याच्या आधी, तेव्हाचं नाट्यगृह आणि आत्ताचं नाट्यगृह यात केवढा मोठा कायापालट केलं आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची जमेची बाजू ती आहे की प्रत्येकाला नाटक किंवा इथला कार्यक्रम व्यवस्थित पाहता येईल, कोणाचं मध्ये डोकं येणार नाही, कोणाचा पाय येणार नाही, असं एकदम. म्हणजे आम्ही तर लंडनला वगैरे मी काही शो केले होते मध्यंतरी, तर तिकडचे काही थिएटर्स पाहिले होते, तेव्हा इव्हन आपल्याकडे NCPA पण आहे, म्हणजे पूर्ण असं आहे. आणि वरून लोकांचा, म्हणजे मला असं वाटते, आता मी नाटकाचा प्रयोग करणारच आहे, पण एकंदरीत मला असं वाटतंय की ते प्रयोग चालू असताना जेव्हा हास्याची जी लाट येईल ना, ती खळखळाट असेल, गडगड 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 आमच्याकडे येतील. कारण आम्ही नेहमीच विनोदी नाटकं करताना वगैरे आम्हाला ना त्याचं स्वरूप कळत असतं की हां आता ठीक आहे ऑडियन्स, हां ठीक, रंगत नाही आहे. इथे रंगणाऱ्याची गॅरंटी इथे बांधलेल्या नाट्यगृहामुळे दिसते, कारण कोणाला कुठेही डिस्टर्ब होणार नाही आहे. या अनुषंगाने मला तटकरे साहेबांचं खूप कौतुक आणि संपूर्ण टीमचं कौतुक करावंसं वाटते की एक चांगला विचार आणि चांगली गोष्ट. कारण काय होतं आहे, आपण सगळ्याच बाजूने प्रगती करत असलो तरी आपला एक सांस्कृतिक ठेवा असतो. आणि आजही आम्ही सगळे आपण नशीबवान आहोत की ही नाट्यकला, साहित्य आपल्याकडे भरपूर आहे, नाट्यकला आजही तेवढ्याच जोरात चालते. म्हणजे बाकीच्या कुठल्या बंगालचे नाट्यप्रयोग चालत होते, बाकी कोणाचेच नाहीत, फक्त महाराष्ट्र आणि मराठी नाटकं खूप चालतात, चांगले चांगले विषय येतात. आणि आताही जी काही 5 नाटकं मी ऐकली की आज, उद्या, परवा, तेरवा, चांगले चांगले नाटकं आहेत, विनोदी पण आहे, देवबाबळीसारखं पण नाटक इथे आणणार आहे.
अशा पद्धतीचे आणि प्रशांत दादाचं नाटक आहे. ह्यानंतर नक्कीच नाटकांचे प्रयोग पूर्वी व्हायचे इथे, म्हणजे मी केलेत, ऑल the बेस्टपासून इथे येतोय, मला माहीत आहे, खूप नाटकांचे प्रयोग केलेत. पण आता ज्या पद्धतीने ही इमारत सजली आहे, म्हणजे मला माहीत नाही मी रोह्यात आहे का कुठे बाहेर आहे, <laughs> इतकं चांगलं बांधलं आहे. आणि आज मला असं वाटतं की मला हे काम करायला मजा येईल. की जेव्हा वास्तू सुंदर दिसते ना तेव्हा असं वाटतं की इथे आज जोरात शो होईल. त्याची गॅरंटी शो होण्याआधीच मी तुम्हाला देतोय. जसं इथे नाट्यगृह छान दिसतंय तसं इकडे सगळेच बसलेले मान्यवर छान दिसत आहेत. त्याला कारण आहे की प्रत्येकात एक ते जोश आहे, प्रत्येकाला वाटते की काहीतरी कलेसाठी काहीतरी व्हावं. मी सहज अजितदादांना फक्त एवढंच सांगेन की साहेब, महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आम्ही आतमध्ये शो करतो, रुरल एरियात वगैरे, तिथे नाट्यप्रेमी खूप आहेत पण नाट्यगृह नीट नाही आहेत, ते छान असे होत नाहीत, ते इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रॉब्लेम असेल काही असेल, तर हे उदाहरण द्या आणि सगळीकडे अशा पद्धतीने नाटकाचे थिएटर्स बनवा. आम्हाला बाकी काय नको असतं, आम्हाला रसिक प्रेक्षक हवा असतो आणि असं चांगलं नाट्यगृह असतं. आमच्या कलेला तेवढा चांगला वाव मिळतो, दाद मिळते, बस तेवढीच आमची इच्छा असते. कारण रसिक प्रेक्षक खूप आहेत आपल्या महाराष्ट्रात, ज्यांना वाटते की आम्ही नाटक पाहायचं पण आमच्याकडे थिएटर्स नीट नाही आहेत, थिएटर्सचे प्रॉब्लेम्स आहेत. ते जरा तुम्ही जरा पुढाकार घेऊन याकडे लक्ष घातलं तर असे चांगले चांगले नाट्यगृह जर सगळीकडे झाले तर आम्हाला खरंच ना अभिमानाने वाटेल की ते येऊन मी माझं नाटक कला सादर केली मी, आणि इकडनं मी घेऊन काय जातोय तर लोकांचा आशीर्वाद आणि लोकांच्या शुभेच्छा घेऊन जातोय, यात आम्हाला जास्त आनंद आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप thanks की आपण सगळे नशीबवान आहोत की जे बंद पडलेलं थिएटर होतं, नाट्यगृह होतं, एक चांगल्या पद्धतीनं उभं केलं आहे आणि नुसत्या चांगल्या पद्धतीनं टेक्निकली छान पद्धतीने उभं केलं आहे. आता आपलं काम आहे की इथे येणाऱ्या नाटकांना गर्दी करा. आता 5 दिवस फुकट आहे पण नंतर तिकीट काढून या, थोडं आमची पण कला जरा चांगली चालू देत आणि नाटकांना अशीच हाऊसफुल गर्दी करा. आणि पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद साहेब की एक चांगलं नाट्यगृह रसिक प्रेक्षकांसाठी दिलंच आहात पण आमच्या कलाकारांसाठी पण दिलं, त्याबद्दल खूप खूप आभार आहे. धन्यवाद.